नमस्कार. आगामी येणारं 2025 हे वर्ष ज्योतिषशास्त्रदृष्ट्या 12 राशींना कसं जाईल या मालिकेमध्ये आज आपण जी रास पाहणार आहोत ती रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक ही राशीचक्रातील आठवी रास असल्या कारणाने जन्मकुंडलीत ही राशी 8 या अंकाने दर्शवली जाते. या राशीचा स्वामी मंगळ असून चंद्र ह्या राशीमध्ये नीच असतो. ही जलतत्वाची रास असून स्थिर स्वभावाची रास आहे. आकाशामध्ये ही रास विंचवाच्या आकृतीत दिसून येते, त्यामुळे या राशीचं चिन्ह देखील विंचू हे आहे. जसं विंचू आपलं बिराड आपल्या पाठीवर घेऊन फिरतो, तसंच काहीसं हे लोक आपली लोक आपल्या जबाबदार आपल्या पाठीवर घेऊन फिरतात आणि तीच लोक यांचा घात करत राहतात. ते लोक यांचा पुरेपूर फायदा घेतात, हे या लोकांना माहीत असतं, पण जोपर्यंत ते समोर येत नाही तोपर्यंत लोक काही बोलत नाही, कारण ही रास थोडीशी प्रेमाला पारखी असलेली रास म्हणून ओळखली जाते. आपल्याला प्रेम मिळावं यासाठी हे लोक धडपडत असतात. मित्र असू देत, कौटुंबिक सदस्य असू देत किंवा आणि कोण असू देत, लोकांनी यांच्याशी चांगलं राहावं हे सुद्धा लोकांशी चांगले राहतात, पण लोक यांच्या स्वभावाचा गैरफायदा घेत असलेले दिसून येतात. ही रास 12 राशींमध्ये अतिशय गूढ स्वभावाची रास म्हणून ओळखली जाते, कारण यांच्या मनात काय चाललंय हे समोरच्याला नेमकं समजत नाही. यांची कृती जी आहे ती अतिशय शांतपणे असते, त्या कृतीचा मागमूस कोणाला लागू देत नाहीत. गुप्तहेर म्हणा, CID खातं म्हणा, CBI म्हणा, ज्या गोष्टीच्या ठिकाणी गुप्तता आहे अशा ठिकाणी ही रास तुम्हाला दिसून येईल. लोक आपल्या मनातील गुपित ह्या राशीसमोर व्यक्त करतात. ही रास गुप्तता ठेवण्यामध्ये चांगली म्हणून ओळखली जाते. चंद्र हा ग्रह या राशीमध्ये नीच असल्यामुळं थोडंसं डिप्रेशनमध्ये असलेली, तणावामध्ये असलेली, मानसिक स्वास्थ्य नसलेली म्हणून देखील ही रास ओळखली जाते. मंगळ हा ग्रह आत्मविश्वासाचा कारक आहे, तो या राशीचा स्वामी आहे, पण यांच्यातला जो आत्मविश्वास आहे तो सहसा समोरच्याला दिसत नाही. हे लोक काय वागतायत, कसं यांच्या मनात काय चाललंय हे समोरच्याला अजिबात थांगपत्ता लागू देत नाही. आपले अपमान, आपल्या काही गोष्टी असतील त्या मनातल्या मनात ठेवतात, मात्र त्या अपमानाचा बदला मात्र निश्चित स्वरूपात पुढे ज्यावेळी वेळ येईल त्यावेळी ते घेतात. एक चांगले मित्र आणि वाईट शत्रू म्हणून देखील ही रास ओळखली जाते. कुटुंबाबद्दल प्रेम असणारी, प्रेमाच्या शोधात असलेली ही रास आहे. जलतत्वाची रास आहे, त्यामुळे पाण्याची ठिकाणं, समुद्र असू दे, जलाशय असू दे, धबधबे असू देत, नदी असू दे, अशा ठिकाणी यांना वेळ घालवणं चांगलं आवडतं. पाण्याचा जो स्वभाव आहे की कुठंही कसंही मिक्स व्हावं, तसेही लोक कुठंही कुणाच्यातही चटकन मिक्स होऊन जातात, फार आडेवेडे घेण्याच्या भानगडीत पडत नाहीत. मात्र थोडासा तापटपणा, उग्रपणा, फटकळपणा ह्या राशीचं वैगुण्य म्हणून मानलं जातं. तोंडावरती फटदिशी अपमान करून मोकळं होतात, पण मनात एक आणि ओठात एक असं काही या राशीचं नसतं. थोडंसं फाटक्या तोंडाची जरी असली तरी मात्र दुसऱ्याचा कायम विचार करणारी, चांगला विचार करणारी म्हणूनच ही रास ओळखली जाते. ह्या राशीच्या बाबतीत जर बघायला गेलं तर विंचू जो आहे तो विंचू डंख जो मारतो तो सहसा कोणाच्या वाट्याला जात नाही, त्यामुळं ह्या राशीच्या वाट्याला फारशी लोक जात नाहीत. जर ह्या राशीच्या वाट्याला जर गेले, ह्या राशीला जर त्रास दिला तर ती रास असा डंख मारते की मात्र मग पाणी मागायला होते. अतिशय शांत डोक्याने एखादी कृती करणं ह्या राशीला चांगल्या पद्धतीनं जमतं. अशा या राशीला येणारा आगामी वर्ष कसं जाणार आहे याचा जर विचार केला तर आगामी येणाऱ्या वर्षात वर्षाच्या सुरुवातीला जी शनीची ढाया चालू आहे ती 29 मार्च नंतर संपते. त्यामुळे मार्चच्या पुढे मात्र येणारा काळ हा राशीसाठी अतिशय चांगला असणार आहे. स्थावर, वाहन या दृष्टीनं नवीन गोष्टी घडून येतील. नवीन जागेसंदर्भात बोलणी जर चालू असतील तर ते तुम्हाला फलदायक ठरतील. शनी जो पाचवा येतोय तो शनी अतिशय शुभ आहे आणि तुमच्या शिक्षणाच्या दृष्टीने विद्यार्थी वर्गाला अतिशय लाभदायक अशी फळं मिळतील. जुनी इनी जे असतील पैशाच्या बाबतीत ती जुनी इनी वसूल होतील. आर्थिकदृष्ट्या आगामी येणारे वर्ष हे शुभकारक असंच ठरणार आहे. वैवाहिक सुखाच्या बाबतीत शनीची तिसरी दृष्टी वैवाहिक सुखावर पडते, त्यामुळे जोडीदारासोबत थोडेसे ताणतणाव निर्माण होतील. मात्र जोडीदारासमवेत आपले प्रवास देखील घडतील. आपल्या ताणतणावावरती जर आपण संयम बाळगला, जर आपण बोलण्यावरती आपला संयम ठेवला तर जोडीदाराबरोबरचे संबंध फारसे ताणले जाणार नाहीत. नेहमी यांना असं वाटतं की बाबा आपल्याला कोणीतरी समजून घ्यावं. निश्चित ही रास दुसऱ्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करत असते, पण आपल्याला समजून घ्यावं इतरांनी हे मात्र ह्या राशीला नेहमी वाटत असतं. काही वेळेला असं म्हटलं जातं की ह्या राशीच्या जर काही आयुष्यातील धडपडी बघितल्या, जगण्याच्या अडचणी जर बघितल्या तर ही रास जी किंवा ह्या राशीवरची जी लोक जन्माला आलेली आहेत ती मागील जन्मातील काही देणी किंवा काही कर्ज त्यांची फेडण्यासाठीच या जन्मात या वृश्चिक राशीवरती जन्म घेतात असं म्हटलं जातं. कारण या राशीला जेवढं आपण देतोय तेवढं मिळतंय असं काही वाटत नाही. एकटी राहणारी, एकांतवास प्रिय असणारी, फारसा मित्रवर्ग नसलेली, मात्र मित्रवर्गांमध्ये ही रास आवडती असणारी म्हणून ओळखली जाते. दुसऱ्यांसाठी झटण्यासाठीच ही रास या जन्माला आली की काय असं काही वेळेला वाटून जातं. गुरु जो सातवा आहे तो गुरु अतिशय शुभ आहे 14 मे पर्यंत. 14 मेला गुरु बदलतोय, त्यामुळं विवाह इच्छुक किंवा संततीला जे काही इच्छुक लोक असतील त्यांनी 14 मे पूर्वी आपल्या या गोष्टींचा विचार करावा. विवाह इच्छुकांचे विवाह हे 14 मे पर्यंत जुळतील, कारण तोपर्यंत त्यांना बाशिंग बळ व गुरुबल आहे. 14 मे नंतर मात्र गुरु आठवा होतोय की जे गुरुबल तुमचं घालवते. त्यानंतर विवाह इच्छुकांच्या विवाह ठरण्यामध्ये अडथळे व अडचणी येऊ शकतात. मात्र हा आठवा गुरु तुम्हाला आर्थिक संपन्नता देईल. अचानकपणे काही धनलाभ होतील की जे धनलाभ तुम्ही अपेक्षित केले नसाल, तुमचा विम्याचे पैसे असू देत किंवा कुणाच्या माध्यमातून येणारे पैसे असू देत ते तुम्हाला ह्या वर्षभरात मिळतील. त्यामुळे आर्थिक बाजू जर ह्या वर्षातली पाहिली वृश्चिक राशी तर ती अतिशय स्ट्रॉंग किंवा चांगली अशी असणार आहे. मात्र ह्या राशीला संचय होत नाही, त्यामुळे तुम्ही जर पैसा साठवायचा जर प्रयत्न केला तर तो पैसा साठवण्याच्या शक्यता फार कमी आहेत. आलेला पैसा दुसऱ्यांच्या उपयोगाला व स्वतःच्या खर्चासाठी मात्र लागून जाईल. तुम्ही जर पैसे साठवून जर काही करायचं म्हणत असाल तर मात्र ते पैसे साठवून जे तुम्ही ठेवले आहे ते जे कामासाठी ठेवले त्या कामाच्या उपयोगी न येता दुसऱ्याच कामासाठी लागून जातील. आरोग्याच्या दृष्टीनं थोडंसं काळजी करण्याचं कारण आहे. वर्षाच्या उत्तरार्धामध्ये दीर्घकाळाचे जुने काही जर आजार असतील तर ते आपले डोकं वर काढतील, त्यामुळं आरोग्याची काळजी घ्या, अंगावरती कुठले आजार काढू नका. त्यानंतर 29 मेला राहू व केतू हे दोन ग्रह आपली राशी बदलतात. राहू चौथा येतो तर केतू दहावा येतोय. चौथा राहू तुमच्या कुटुंबामध्ये मतभेद निर्माण करू शकतो. एखादी अप्रिय घटना या वर्षभरात तुम्हाला ऐकायला मिळू शकते. मात्र दशमातला जो केतू आहे तो मात्र तुम्हाला अध्यात्माकडे घेऊन जाईल. तुम्ही तुमच्या आयुष्यातील ज्या काही अडीअडचणी आहेत किंवा दुसऱ्यांच्याकडून ज्या काही अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्ण न होत असल्या कारणाने जो काही मानसिक अस्वस्थता येते त्यासाठी तुम्ही ध्यानधारणा करणं फार महत्त्वाचं आहे. तुम्ही जेवढी ध्यानधारणा कराल तेवढं तुमच्या आयुष्यातल्या ज्या काही अचिव्हमेंट असतील त्या तुम्हाला मिळायला मदत होईल. त्या तुम्ही निश्चितपणे मिळवाल. तुम्हाला मित्रवर्ग मदत करणारा भेटेल. यावेळी मात्र तुम्ही कुणाच्या आर्थिक बाबतीमध्ये हात घालू नका. कुणाला आर्थिकदृष्ट्या मदत करणं किंवा कुणाला जामीन राहणं ह्या गोष्टी मात्र टाळा. वाहन जपून चालवा. जलाशयाच्या ठिकाणी जाताना एकटं जाऊ नका, कोणाची तरी सोबत घेऊन जा. अतिधाडस कुठंही ठेवू नका. की महिला वर्गासाठी मात्र हे वर्ष अतिशय चांगलं जाणार आहे. नवीन संधी त्यांना उपलब्ध होणार आहेत. नोकरीमध्ये प्रमोशन मिळणे वगैरे ह्या गोष्टी महिला वर्गासाठी यावेळी आनंददायक अशा ठरू शकतील. धार्मिक यात्रा घडतील, ज्या दूरच्या धार्मिक यात्रा असतील, काही तीर्थक्षेत्रांना तुम्ही पहिल्यांदाच जाल अशी तीर्थक्षेत्र तुम्ही ह्या वर्षी अनुभवाल. गणपतीची व दत्तात्रेयांची उपासना करावी. जर मंगळवारी गणपतीला जाणे, गणपतीचं दर्शन घेणे आणि शक्यतो गणपतीचं दर्शन घेऊनच आपल्या दिवसाच्या कामाची सुरुवात करणे, एवढं जर तुम्ही नियम पाळला तर तुम्हाला फारशा काही अडचणी तुमच्या आयुष्यात येणार नाहीत. त्यासोबतच दर पौर्णिमेला तुम्ही दत्तक्षेत्री जाता. शक्यतो मांसाहार टाळलेला कधीही चांगला. मद्यपान वगैरे जे काय आहे त्या गोष्टीपासून जरा चार हात लांब राहिलेलं तुमच्यासाठी चांगलं आहे. कारण एकतर चंद्र बिघडलेला आहे तुमच्या कुंडलीतला, त्यामुळं व्यसनाधीनतेकडे तुम्ही वळू शकता.
तर ती व्यसनाधीनता तुम्हाला मानसिकदृष्ट्या आणखीन कमकुवत करू शकते. त्यामुळं तुम्ही मद्यपानापासून चार हात लांब राहिलेलं चांगलं. यावेळी तुम्हाला शनी चांगला आहे. गुरु मात्र थोडासा 14 मे नंतर जर अशुभ होत असला तो वैवाहिक सुखाच्या दृष्टीनं, आरोग्याच्या सुखाच्या दृष्टीने जरी चांगला नसला तरी मात्र आर्थिकदृष्ट्या गुरुची फळं तुम्हाला शुभदायकच अशी ठरणार आहेत. व्यवसायात नवीन संधी आहेत, नोकरीमध्ये प्रमोशन आहे, नवीन तीर्थयात्रा घडणार आहेत, नवीन मित्रमंडळी, नवीन लोक तुम्हाला मिळणार आहेत. हे वर्ष हे वृश्चिक राशीसाठी निश्चितच समाधानकारक व आनंददायक असं जाणार आहे. सोबत आपल्या एखादं निळं कापड किंवा निळ्या रंगाची छटा असणारं कोणतंही कापड जर सोबत बाळगलं तर तुमच्यावरती ज्या काही बाहेरच्या गोष्टींचा प्रभाव होतो, बाहेरच्या गोष्टींच्या दबावाखाली तुम्ही ज्या येतात त्या दबाव तुम्हाला कमी व्हायला मदत होईल. अमावस्या व पौर्णिमेच्या दरम्यान कुठेही एकटे दुकटे प्रवास करू नका, सोबत घ्या, एकटं राहू नका. अमावस्या पौर्णिमेला तुम्हाला मानसिकदृष्ट्या अस्वस्थ वाटत जाईल. त्यामुळे आपल्या मनातील भावना कुठेतरी व्यक्त करणं हे शोधून ठेवा. मनातल्या भावना मनामध्ये दाबून ठेवू नका. जेवढ्या दाबून ठेवाल तेवढाच तुम्हाला जास्तीत जास्त त्रास होत राहील. अशी ही गूढ स्वभावाची वृश्चिक रास आगामी वर्षात सामाजिक, आर्थिक व कौटुंबिक स्तरावरती शुभ फलदायक ठरणार आहे. धन्यवाद.